राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज पूर्णाकृती पुतळा त्वरित विराजमान करावा, भडगाव शिवसेना उबाठा सेनेची मागणी. मालवणच्या समुद्रकिनारी राजकोट किल्ल्यावर उभारलेला अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा काल सोमवारी कोसळला. दि. 4 डिसेंबर 2023 रोजी माननीय पंतप्रधानांच्या हस्ते पुतळ्याचे अनावरण झाले होते. मात्र 8 महिन्यातच पुतळा कोसळून जमीनदोस्त झाला. नवीन गुणवत्तापूर्ण पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा विधिवत व सन्मानपूर्वक उभारण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल अशा आशयाचे निषेधवजा निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीने उपजिल्हा प्रमुख दीपक पाटील, माजी नगरसेवक मनोहर चौधरी, तालुका प्रमुख जे. के. पाटील, महिला तालुका प्रमुख माजी नगरसेविका योजना पाटील, गायत्री पाटील, रेखा शिरसाठ, सुरेखा वाघ, जिजाबाई चव्हाण, मनीषा पाटील, नीता भांडारकर, बेबाबाई पाटील, वैशाली पाटील, शीतल पाटील, मीनाक्षी पाटील, रूपाबाई पाटील, रंजना महाजन, अरुणा पाटील, शाहिस्ता शाह, नरेंद्र पाटील, नवल राजपूत आदी पदाधिकारी कार्यकर्ते यांनी नायब तहसीलदार राजेंद्र हिरे, पोलीस उपनिरीक्षक CP Palkar यांना दिले आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.